शैक्षणिक संकुलात नवरात्री उत्सवानिमित्त सरस्वती मातेचे पूजन करून आरती करण्यात आली. शालेय विद्यार्थिनी म्हणजेच कुमारिका यांच्या समवेत देवीचा मंत्र एकवीस वेळा पठण करून पुरुष सूक्त व श्री सूक्ताचे एक आवर्तन करण्यात आले. देवीच्या रूपातच शालेय विद्यार्थिनींना पाहून या कुमारिकाचे संस्थेच्या दीपालीताई बऱ्हाटे यांच्या हस्ते हात व पाय धुवून पूजन करण्यात आले. तसेच कुमारिकांनी आपले व्यक्तिमत्व घडवावे, आपल्या संस्कृतीचे दर्शन घडावे व विस्मरण न होता एक आदर्श विद्यार्थ्यांसमोर असावा या हेतूने हा कार्यक्रम घेण्यात आला. अभ्यासात प्रगती करावी या दृष्टीने परीक्षितभाऊ बऱ्हाटे व दीपालीताई बऱ्हाटे यांनी आपल्या शुभ हस्ते शृंगार साहित्य व शैक्षणिक साहित्य यांचे वाटप करण्यात आले. तसेच या कुमारिकांना भोजन देण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव सुभाष बऱ्हाटे सर, संचालक रमाशंकर दुगजी, माध्यमिक मुख्याध्यापक पी जे चौधरी, प्राथमिक मुख्याध्यापिका हेमांगिनी चौधरी व सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. किशोर सावळेसह मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
नमो नमो दुर्गे सुखकरणी, नमो नमो अम्बे दुःखहरणी, निराकार है ज्योति तुम्हारी, तीनों लोक फैली उजियारी, शशि ललाट मुख महाविशाला, नेत्र लाल भ्रुकुटी विकराला, रूप मात को अधिक सुहाए, दर्श करत जन अति सुख पावे. नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे, नमो नमो दुर्गे.